अंधेरी मार्गातून आपण परत जातो आहोत मित्रांनो. अंधेरी हा एक किल्ल्याचा सगळ्यात मोठा संरक्षणात्मक उपाययोजनेसाठी केलेला मार्ग आहे आणि असा मार्ग दुसरीकडे कोणत्याच किल्ल्यात केलेला आपल्याला दिसत नाही. आपण अंधेरी सध्या उतरतो आहोत. इथल्या पायऱ्या काळानुरूप झिजल्या आहेत आणि तिथे काही उतरताना पर्यटकांचा एखादा कुठला ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून अशा पद्धतीचे लाईट्स जे आहेत ते पुरातत्व खात्याने लावलेले आहेत. काळा कुट्ट अंधार आणि यात पुढे जाताना वाट सापडत नाही. तुमचा फ्लॅशलाईट ऑन असल्याशिवाय तुम्हाला पुढचं काहीच दिसत नाही. त्यामुळे अमेझिंग अमेझिंग. भुईकोट किल्ल्यात जर तुम्ही हा किल्ला बघितला नाही तर मग तुम्ही काहीच बघितलं नाही असा त्याचा अर्थ होतो. इकडून आपण परत जाऊयात. हा किल्ला बघण्यासाठी साधारणतः सकाळची वेळ निवडावी, जेणेकरून आपली फुल एनर्जी आपल्याला किल्ला चढताना लावता येईल. हा आणि अंधेरी मधून आता आपण बाहेर पडणार आहोत. वरून पडणारं पावसाचं पाणी हे किल्ल्याच्या बाहेर खंदकांमध्ये या वाटेने जात असे, म्हणजे त्याची देखील काळजी जी आहे ती घेतली गेली आहे. आपण अंधेरीतून बाहेर पडतो आहोत. जर तुम्ही हा किल्ला बघितला नसेल तर तुमचा इतिहासाचा अभ्यास हा अपूर्ण आहे असा त्याचा अर्थ होतो. आपले गड किल्ले सांभाळूया, ते अबाधित राखूया, तिथली स्वच्छता, तिथलं पर्यावरण, तिथलं पावित्र्य जपूया. हाच संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास देईल आणि आपला मोठ्या जड अंतःकरणानं देवगिरीचा किंवा दौलताबादचा निरोप घेतो आहोत. लवकरच भेटूया आणखी एका नव्या किल्ल्यासह, तिथल्या वैशिष्ट्यासह, तिथल्या समृद्ध इतिहासासह. Good bye Andheri.